जरांगे पाटलांनी चित्रा वाघ यांचा समाचार घेतल्यानंतर आता चित्रा वाघ यांनी देखील सणसणीत उत्तर दिले. मागील दोन दिवसांपासून मला धमकीचे फोन येत आहेत, लोक शिवीगाळ करतायत, पण मी घाबरणार नाही. मुख्यमंत्र्यांच्या आईला ते का ओढतायत? जर पुन्हा फडणवीसांच्या आईवर बोलले तर आम्ही सहन करणार नाही. जे उचकायचे ते उचका, माझे नाव चित्रा वाघ आहे, असं सणसणीत उत्तर चित्रा वाघ यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिलं. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी काही कोणाला घाबरत नाही, मी कोणाच्या बापालाही घाबरत नाही. गेले दोन दिवस सततचे घाणेरडे फोन त्यांच्या माणसांचे आणि शिव्याशाप हे मी ऐकतेय आणि मला काही नवीन नाही आहे.
नादी लागली मी तो सगळं गबाळ उचकीन.
एका ठिकाणी तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श सांगता आणि दुसऱ्या ठिकाणी आमच्यासारख्या महिलांवरती बोलता, तू काय आहे, तुझं कुठलं गबाळ उचकीन, उचक काय उचकायचं ते. तुम्ही एका समाजाच्या उन्नतीसाठी, मराठा समाजाच्या उन्नतीसाठी काम करतायत, तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि तुम्हाला यश मिळो असं आम्ही सुद्धा बाप्पाकडे प्रार्थना करतो. परंतु त्या वेळेला तुमची बोलण्याची जी पद्धत आहे की तुम्ही मुख्यमंत्र्यांवर टीका करता करता इतकी पातळी घसरली की तुम्ही त्यांच्या आईला लक्ष केलं, त्यावरून तुम्ही शिव्या दिल्यात. आता आम्ही त्याच्यावरती बोललो तर तुम्ही आम्हालाही बोललात. बरं, नंतर मला संध्याकाळी असं बातमी कळाली की त्यांनी ते शब्द मागे घेतलेत, तर त्याचं स्वागतच आहे, परंतु पुन्हा पुनरावृत्ती नको. मी तर तुम्हाला तेवढंच सांगितलं, तुम्ही जे जे काही बोललात, तुम्ही जे बोललात त्याला मी उत्तर दिलं. महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये महिलेचा अपमान हा कधीही खपवून घेतला जात नाही. आणि जर आज महाराज असते तर अहो कडेलोट झाला असता. मग आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत म्हणून आपण सांगतो आणि दुसरीकडे आपण महिलेचा अपमान करतो. बरं, याच्यामध्ये मुख्यमंत्र्याच्या आईचं काय आहे का घेणं देणं? त्या माऊलीला कशाला याच्यामध्ये केलं? आणि मी बोलले म्हणून तुम्ही सगळी टोळधाड माझ्यावर सोडली. घाणेरडे अश्लील फोन, धमक्यांचे फोन, काय करणार आहात तुम्ही? मारणार आहात मला? म्हणजे तुम्ही चुकलात तर आम्ही बोलायचं नाही आणि आम्ही बोलल्यावरती तुमचे समर्थक आम्हाला नाही नाही ते बोलणार, घाणेरड्या अश्लील कमेंट्स करणार, फोन चालू आहेत सतत, मी अमका बोलतोय आणि हे बघून घेऊ आणि तुला असं करू. काय करणार आहात तुम्ही? मारणार आहात का आम्हाला? म्हणजे याच्या याचा अर्थ असा आहे की तुम्ही काहीही बोलाल आणि आम्ही काहीच नाही बोलायचं. तुम्ही तुमचं काम करताय, तुम्ही तुमचं काम करत राहा, तुम्हाला यश मिळो या माझ्या सुद्धा सदिच्छा आहेत. आमच्यासोबत सुद्धा मराठा बांधव काम करतात ना. आज गणरायाच्या समोर जबाबदारीने मी तुम्हाला सांगते की मराठ्यांना आरक्षण जर कोण देणार तर ते या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हेच ते देणार. राज्य सरकारने परमिशन दिली आहे, राज्य सरकारने स्वागत केलंय त्यांचं, या तुम्ही मुंबईमध्ये.
तर त्यांनीही सांगितलंय की बाबा मी काही त्रास देणार नाही, म्हणजे गणेशोत्सवाला काही गालबोट लागणार नाही. तर आपण थोड्या वेळासाठी त्यावरही विश्वास ठेवू की ते नाही तसं वागणार. आणि बाकी मुंबईकरांच्या सुरक्षेसाठी राज्य शासन आणि प्रशासन हे सगळेही त्यांनीही काहीतरी प्लॅनिंग नक्कीच केलं असेल आणि त्यामुळे मुंबईकरांसाठी सगळ्यात मोठा असणारा जो गणेशोत्सव आहे त्याला गालबोट लागणार नाही अशीच अपेक्षा आपण करू.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.